आजच्या भागात ही गोष्ट काही साधी नाहीये. एका क्षणात सगळं बदलून जातं. जेव्हा सायलीच्या लॉकरमधून मैनावती नकळत एक गोष्ट चोरते. पण हे काहीतरी छोटं साधं नाही. मैनावतीचं ना काहीतरी वेगळंच चाललंय हल्ली. कुठल्या दिवशी कोणती साडी नेसू. एकदा तर काय सायलीच्या रूममध्येच घुसली. साड्या बघायच्या म्हणत सायली लॉकर उघडून काही पैसे काढत होती आणि मैनावती बघते लॉकर, बघते चाव्या, काहीच न बोलता साठवून ठेवते डोक्यात. सदाशिव आवाज देताच सायली बाहेर पडते आणि मग काय, मैनावती सरळ लॉकर उघडून पैसेच उपसते. अर्जुन तिथेच पोहोचतो तेव्हा अगं मस्त अभिनय. सायली बरोबर साड्या बघत होते, म्हणते बिंदास. आता इकडे प्रिया, तिला एकदा तिच्या आईवडिलांचं बोलणं ऐकायला येतं चोरी बिरीचं. त्या क्षणीच तिच्या डोक्यात क्लिक होतं, अरे हे तर माझ्या शाळेचे प्रिन्सिपल निघाले चोरटे. मग काय ठरवतेच, हे जर सुभेदारांना समजलं तर धमालच होणार. पण ती म्हणते आत्ता नाही, तोपर्यंत मी बघते नक्की हे किती पोहोचलेले आहेत. पूर्ण आजी येणार यावर सायली खूप खुश होते आणि सदाशिव तो मैनावतीला म्हणतो, ह्या घरात पैशांचा पाऊस पडतोय, या उडणाऱ्या थेंबांवर समाधान नाही मानायचे. मैनावती लगेच म्हणते, मोठा हात मारायचा आहे आपल्याला. पुढच्या भागात काय होतं, अश्विन एकदा सदाशिव डॉक्टरशी काहीतरी बोलताना ऐकतो. सदाशिव म्हणतो, बायकोचं खोटं प्लास्टर केलंय डॉक्टरने म्हणून पैसे कमी दिले. अश्विनला संशय येतो, तो प्लास्टर काढून टाकतो. मग येतं खरं समोर, काय आहे त्या प्लास्टरमध्ये. इकडे प्रिया मात्र घाबरते, तिचं खरं बाहेर येईल म्हणून. आणि रागाच्या भरात तिने तिच्या खऱ्या आईवडिलांना घराबाहेर फेकलं. पण अश्विन तिच्या पाठीशी उभा राहतो. चोरीचा आरोपही खरा ठरतो. तेव्हा पूर्ण आजी येते आणि एकदाच प्रियाला थांबवते. आता काय होणार पुढे, कसं येणार आहे की ते सायलीचे नाही प्रियाचे आईवडील आहेत. पाहत राहा ठरलं तर मग आणि सबस्क्राईब करा Atul Talk channel.